जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
ऑनलाईन बुक केलेल्या टुरिस्ट पासिंग गाडीमध्ये लाखो रुपयांचा गांजा सापडल्यानं नाशिक शहरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. नाशिकच्या भरतनगर परिसरात पेट्रोलिंग करत असताना पुण्याहून नाशिककडे येत असलेल्या टुरिस्ट पासिंग गाडी संशयास्पद आढळून आल्यानं मुंबई नाका पोलिसांच्या पेट्रोलिंग पथकानं गाडीची झाडाझडती घेतली. यावेळी वाहनामध्ये तब्बल चार लाख रुपये किमतीचा वीस किलो गांजा आढळून आलाय. दरम्यान या वाहनासह पोलिसांनी चालकाला ताब्यात घेतलं असून ऑनलाईन बुक केलेल्या गाडीमध्ये हा गांजा मिळून आल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय.
बावन्न बासष्ट ही ह्या गाडी एक संशय स्थितीमध्ये गोपनीय बातमी मिळाल्यावरून त्या गाडीची तपासणी केली असता सदर गाडीमध्ये एकोणीस पॉईंट सदोतीस किलो गांजा मिळून आलेला आहे आणि गाडीचा चालक यांना मी ताब्यात घेतलेला आहे. त्याप्रमाणे एन डी पी एस अंतर्गत गुन्हा दाखल केले करण्याची प्रोसिजर चालू आहे.
चालकाचं नाव काय?
चालकाचं नाव आहे किरण गोविंद धुमाळ चालकाचं नाव आहे. त्याच्यासोबत एक महिला आणि एक पुरुष होते असं त्याचं सांगण्यात आलेलं आहे. त्याप्रमाणे सविस्तर तपास करून त्याप्रमाणे पुढील कारवाई करत.
कुठले सर हे? रेकॉर्ड
नाही, ह्या ज्या महिला होत्या ते ह्या सगळ्याच्या बरोबर होत्या, काही बोलल्या नाही का सगळ्या?
नाही, त्यांनी त्या एक महिला आणि एक पुरुष त्याच्या त्यांनी ती गाडी करून आले होते असं त्याचं म्हणणं आहे.
हे सामान त्यांचं आहे की म्हणजे ऑनलाईन बुक केलं होतं आणि त्यांनी टाकलं होतं कसं?
त्याचं चालकाचं असं मत आहे किंवा त्या दोघांचं ते सामान आहे. तर तपासामध्ये बघू पुढे काय निष्पन्न होत आहे.
सर, सामान कुठे घेऊन चालले होते सर? माल कुठे घेऊन चालले होते?
माल घेऊन तो थांबलेला होता, बहुतेक कुणाला तरी डिलिव्हर करायचं असेल त्याला. ते आता तपासामध्ये आपल्याला पुढे आपल्याला हे करता येईल. माल एकूण एकोणीस पॉईंट सदतीस किलो.
ती महिला आणि पुरुष जे आहे ते फरार झाले.
हा, ते निघून जाऊन याला सांगितलं होतं की तू त्या या ठिकाणी थांब भारतनगर चौफुलीवर आणि कोणीतरी तुझा माल डिलिव्हर करायला येईल त्यावेळेस तू त्याला दे म्हणून तो थांबलेला होता.
हे कुठून आले काय?
आता ते तपासामध्ये आपण बघू पुढे काय येतं. पण गाडी नंबर एम एच बारा आहे.
ते पुण्यावरून नाशिकला येत होते का का नाशिकहून पुण्यात चालले होते?
पुण्यावरूनच तो आला होता, पुण्यावरून नाशिकलाच आला होता.
रेकॉर्डवरच आहे का हा चालक?
नाही तर बघू आता दाखल केल्यानंतर पुढे तपास.
अजून?
Thank you. आज सकाळी मुंबई नाका पोलीस स्टेशनचे महेश डुने अंमलदार सदगीर आणि डी टीम पेट्रोलिंग दरम्यानमध्ये एक गोपनीय बातमी मिळाल्यावरून भारतनगर चौफुलीवर उभे.
दरम्यान या प्रकरणी मुंबई नाका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर हा गांजा नेमका कुठे पोहोचवला जाणार होता, कुणाच्या मागणीवरून हा गांजा नाशिकमध्ये आणला गेला, यांसारख्या अनेक गोष्टींचा तपास पोलिसांकडून केला जातोय. Bureau report, D N A Nashik news, Nashik.